राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्रावण अर्धा झाला, आता वेध लागले गौरी गणपतीचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहन, पूजन, विसर्जन हे केव्हा व कसं होणार हे पाहणार आहोत. तर या वर्षी येणाऱ्या भाद्रपद शुद्ध अष्टमी, नवमी, दशमी दोन हजार पंचवीसला ज्येष्ठा गौरीचं आवाहन, पूजन, विसर्जन केव्हा व कसं होणार आहे त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. आता सदरच्या माहितीमध्ये ज्येष्ठा गौरीचं आवाहन केव्हाही अनुराधा नक्षत्रावरच होते. या देवता नक्षत्रप्रधान असल्यामुळे ज्या दिवशी अनुराधा नक्षत्र असेल त्यावेळी तिथी कोणतीही असू शकते आणि विशेषतः अनुराधा नक्षत्रावरच होत असते. या नक्षत्रावरच होते, इतर वेळेला होत नाही. बऱ्याच जणांच्या मनात आहे की या वेळेला जर काही अडचणीमुळे गौरी आवाहन झाले नाही तर ते पुन्हा नवरात्रात स्थापन करावं. या गोष्टीला काहीही शास्त्रीय आधार नाही. याचं महत्त्व फक्त भाद्रपद महिन्यातलं शुद्ध पक्षातलं अनुराधा नक्षत्र ज्या वेळेला आणि ज्या वेळेपर्यंत असेल तोपर्यंतच आवाहनाची मुदत असते, त्यानंतर आवाहन होऊ शकत नाही. तर यासंबंधी माहिती मी आपल्याला देणार आहे. या वर्षीचं शके एकोणावीसशे सत्तेचाळीस दोन हजार पंचवीसचं विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू भाद्रपद शुद्ध अष्टमी म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गौरी आवाहन आहे. अनुराधा नक्षत्र हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. एकतीस तारखेला गौरी आवाहन सकाळी सूर्योदय झाल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वेळ आहे व अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून भद्रा सुरू होत आहे. भद्रा सुरू होत असल्यामुळे ज्यांना भद्रा नको असतील त्यांनी साडे अकरापर्यंत गौरी आवाहन करावे, नाहीतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत करावे. म्हणून आपल्याला कळकळीची विनंती आहे की शास्त्र शुद्ध पद्धतीने ज्येष्ठा गौरीचं आवाहन ज्या वेळेपर्यंत अनुराधा नक्षत्र असतं त्या वेळेपर्यंतच त्यांना आवाहन होत असते. म्हणून अनुराधा नक्षत्र हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असून ही सगळी पंचांगातील गणना आहे. ही मुंबई, सोलापूर, पुणे या शहरांच्या हिशोबाने दिलेली असते. म्हणून दिलेल्या वेळेच्या आत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या सोयीने हर्षोल्लास आनंदाने ज्येष्ठा गौरीचे आवाहन करावे. म्हणून यावर्षी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी ज्येष्ठा गौरीचं आवाहन सकाळपासून म्हणजेच सूर्योदयापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आवाहन करावे. त्या पलीकडे जास्त वेळ लावू नये. आणि याबाबत म्हणजे याला राहू काळ पाहण्याची आवश्यकता नाही, इतर योग पाहण्याची आवश्यकता नाही. ज्येष्ठा गौरी या नक्षत्रप्रधान देवता असल्यामुळे या दिवशी जे नक्षत्र ज्या वेळेपर्यंत आहे त्याच्या आतच आवाहन झालेलं योग्य.
तसे दुसऱ्या दिवशी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी नवमीला ज्येष्ठा गौरी पूजन करावे. दिवसभर पूजनाची वेळ आहे, कारण विदर्भामध्ये संध्याकाळचं पूजन असतं, नैवेद्य संध्याकाळी होतो. काही ठिकाणी सकाळी पूजन होऊन दुपारी नैवेद्य होतो, म्हणून वेळेचं बंधन याला नाही. ज्येष्ठा नक्षत्रावरच त्यांचं पूजन झालेलं योग्य. याला दग्धयोग, भद्रायोग, विष्टीयोग हे पाहण्याची आवश्यकता नाही. म्हणून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गौरीचं पूजन करावं. तसेच दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे दशमी मूळ नक्षत्रावर त्यांचं विसर्जन होत असते. म्हणून मूळ नक्षत्र हे रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. तरी दिनांक दोन सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन तरी त्या दिवशी त्या वेळेच्या आत ज्येष्ठा गौरीचे विसर्जन करावे, जास्त विलंब करू नये, म्हणजे सगळे आपले शास्त्रोक्त पद्धतीने होईल. ज्यांच्या गौरी खड्याच्या आहे, काही नुसते मुखवटे सुगड्यांवर बसवतात, ज्यांच्या घरी उभ्या आहे त्या सर्वांसाठी हा एकच नियम लागू आहे. त्यांनी या दिलेल्या वेळ अनुसारच आवाहन, पूजन, विसर्जन करावे, म्हणजेच यथायोग्य विधी होईल. तर अशा प्रकारे मी आपल्याला सगळ्या पूजनाची माहिती व्यवस्थित दिलेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करा आणि खारीसा वाटा उचला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.